जिल्हास्तरीय शालेय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेत बेथेसदा इथं स्कूल मिरज या संघाचा एक गोलने विजय. जिल्हास्तरीय शालेय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा दिनांक 16 जुलै 2024 रोजी जिल्हा क्रीडा संकुल मिरज इथं पार पडल्या. या स्पर्धेत 17 वर्षाखालील मुलींच्या एकूण 9 संघांनी भाग घेतला होता. अंतिम सामना बेथेसदा स्कूल मिरज व अल्फॉन्सो स्कूल मिरज यांच्यात रंगला. या सामन्यात बेथेसदा स्कूल मिरज या संघाचा एक गोलने विजय झाला. सामन्यात एंजेलिना फ्रान्सिस, निधी तिवडे, आराधना जगताप, उपासना सोनवणे, आदिती तिवडे, श्रेया कुणकेकर यांनी संघासाठी चांगली कामगिरी केली. तसेच दिनांक 18 जुलै 2024 रोजी कोल्हापूर विभागीय शालेय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी, विनयनगर इथं झालेल्या स्पर्धेत ही बेथेसदा स्कूल मिरज या 17 वर्षाखालील मुलींच्या संघाने तिसरा क्रमांक पटकावला आहे. संघाचे सर्व स्तरावर व शाळेचे कौतुक होत आहे. तसेच संघाला या शाळेचे संस्थापक chairman doctor Suresh Samudre, secretary Jessica Samudre, trustee member Roosevelt Jadhavar, शाळेचे मुख्याध्यापक MZ Patait, तसेच संघाच्या प्रशिक्षिका वैशाली मास्तोळी, शिक्षक व ऑफिस स्टाफ या सर्वांचे मार्गदर्शन मिळावे. सर्व खेळाडूंचे अभिनंदन करण्यात आले.